Ganpati Bappa.
Siddhivinayak हा मुंबईचा नाही आहे, हा आपल्या सगळ्या देशाचा आहे, आपल्या सगळ्या मनाचा आहे. आणि मी सांगते, ज्यांना काही कार्य करायचं आहे प्लीज गणेशाला येऊन तुम्ही प्रार्थना करा आणि सगळं पूर्ण होईल. आज मी इथे सगळ्या गर्भवती माता, नॉट गर्भवती म्हणजे सगळ्याच स्त्रियांबद्दल इथे गणपतीच्या दाराशी त्यांच्या हेल्थबद्दल, त्यांच्या प्रकृती बदलली आहे आणि मला माहिती आहे की गणपती हे सगळं ऐकतोय.
आणि प्रथम सुरुवात गणपतीपासूनच होते, विघ्नहर्ता येतो, त्यामुळे कॉन्फरन्सच्या सुरुवातीला आम्ही सगळ्यांनी दर्शन घेतलं. तर ते सगळंच विघ्नहर्ता, सगळी कॉन्फरन्स वगैरे आमचं जे चालतं इथे, तर खूप आम्हाला मदत करायची.
Thank you so much.
आपण आरोग्य मॅडम मॅडम आपण आरोग्य यात्रेबद्दल बोलला, त्याबद्दल जरा मराठीमध्ये सांग.
Madam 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 Marathi मराठीमध्ये तुमचं प्लॅनिंग काय आहे? मराठी.
ओके, आरोग्य योग यात्रा म्हणजे काय, तर हे जे आपण स्पिरिच्युअलिटी म्हणतो, आता स्पिरिच्युअलिटीची डेफिनेशन एका शब्दात सांगणं अवघड आहे, परंतु ही स्पिरिच्युअलिटी जी युनिव्हर्सल पॉवर आहे ती आपण पेशंट तपासताना, आपण पेशंटचे ऑपरेशन करताना ह्या स्पिरिच्युअल पॉवरला मिळेल, हा मला डॉक्टरांना मेसेज आहे. परंतु सगळ्या आपल्या समाजाला, इंडियामधल्या, भारतातल्या सगळ्या स्त्रियांना मला हे सांगायचं आहे की रोज प्रत्येक डॉक्टर घरातनं बाहेर पडताना आज तो कुणाला डिलिव्हर करणार आहे, कुणाचं ऑपरेशन करणार आहे, त्याच्यासाठी देवाकडे प्रार्थना माग. तुम्ही जस्ट विचार करा, पाच लाख डॉक्टर भारतातले अगर पेशंटसाठी प्रार्थना करून बाहेर रोज पडत असतील तर किती प्रार्थना होईल. आज कुणीही उद्योगपती म्हणा, कुणीही साधी स्त्री म्हणा, घरातनं बाहेर पडताना काय विचार करते, माझं घर, माझी फॅमिली, माझा नवरा, माझी मुलं, ह्यांचं मागते. आम्ही डॉक्टर्स नेहमी आमच्या पेशंटचं मागत असतो. हा आमचा दृष्टिकोन नेहमी तुम्ही मनात ठेवा आणि डॉक्टरांना प्रेम देत राहा. Thank you.
Thank you ma'am. Ma'am एक ग्रुप ग्रुप.